मी गोपाल कच्छवे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये उधळवाडी चिखली या ठिकाणी बरीच मोठमोठी भंगारची दुकाने आहेत. तर या ठिकाणी व्यापारी लोक भंगारची जीएसटी कर भरणा करीत असतात. तर यामध्ये काही काही व्यक्ती आहेत जे गरीब लोकांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्या नावे कंपन्या चालू करतात. तर त्यामध्ये ते कंपन्या चालू करत असताना त्या लोकांना याची जाणीव नसते की यापुढे काय होणार आहे. तर ही लोक यामध्ये मोठमोठा टर्नओव्हर करून त्यांच्या नावे जीएसटीचा घोळ करतात. तर त्यामुळे खोटे फक्त बनावट देयकांच्या मदतीने खोटे खरेदी विक्रीचे व्यवहार कागदोपत्री उभे करतात. त्यांचे आपापसामध्ये चक्रीय पद्धतीचे व्यवहार करून त्या त्या आधारे जीएसटी इनपुट क्रेडिट मिळून त्या आधारे जीएसटी चोरी करीत आहेत. तर उधळवाडी परिसरामध्ये ज्यांची अशी फसवणूक झाली त्यांच्यापैकी दोघे जण आमच्याकडे आले होते. त्यानुसार आम्ही या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली. माहिती अधिकारमध्ये जीएसटी विभागामध्ये माहिती मिळवली तर असे आढळून आले की या परिसरामध्ये कॅश रहमानी नामक व्यक्ती हा या व्यक्तीवरती सुद्धा दोन हजार एकवीस मध्ये जीएसटी घोटाळा केल्याप्रकरणी चौकशी चालू होती. तर याने याने सुद्धा कमीत कमी एकशे वीस करोड रुपयाचा जीएसटी घोटाळा त्यावेळेस केला होता. परंतु जीएसटी विभागातील अधिकाऱ्यांच्या ओळखीने त्याचे चांगले संबंध आहेत याचा फायदा घेऊन त्याने पुढे चौकशी होऊ दिली नाही आणि यातून तो सुखरूप बाहेर आला आणि जीएसटी विभागातील अधिकाऱ्यांनी सुद्धा यावरती काहीच कारवाई केली नाही. तर याने यापुढे परिसरातील गरीब लोकांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्या नावावरती कंपन्या चालू करण्यास सुरुवात केली आणि आता लोकांना यापुढे जीएसटी जीएसटी विभागाकडून नोटीस आहे येण्यास चालू झाले, त्यामुळे त्यांना कळाले की आपली फसवणूक झालेली आहे. तर या याला अनुसरून आम्ही सर्व ठिकाणी अर्ज केलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये माननीय पंतप्रधान साहेब, गृहमंत्री साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पोलीस अधीक्षक या सगळ्यांना आम्ही अर्ज केलेले आहेत की यावर कारवाई करण्यात यावी, पण यावर अजून सुद्धा काहीच कारवाई झालेली नाही आहे. तर या सुद्धा यावरती अजून सुद्धा काहीच कारवाई झालेली नाहीये. तर कॅश रहमानी टोळीने यावरती ज्या काही काही नवीन नवीन कंपन्या चालू केल्या होत्या तर त्या संपूर्ण कंपन्यांची ही माहिती आहे. त्यामध्ये त्यांनी कोणकोणते हवालाचे खाते वापरले होते, त्यामध्ये हजार हजार करोडचे उलाढाली झालेले आहेत. हे सर्व या ठिकाणी पुरावे मी जोडलेले आहेत. यामध्ये त्यांची माहिती अधिकारमध्ये मला जी माहिती भेटली त्या माहितीमध्ये यांच्यावरती काहीच कारवाई झाली नव्हती याआधी, हे सुद्धा नमूद आहे. हे त्यांच्या विभागाकडून काहीच कारवाई केली केली नाही. यामध्ये त्यांचे हवालामध्ये चालणारे व्यवहार, हवालाचे बँक खाते, त्या सर्वांची माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. तर या ठिकाणी जर संबंधित प्रकरणावरती कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात याचिका दाखल करणार आहोतच.
आणि अ, याला यावरती एस आय टी चौकशी करावी अशी मागणी आम्ही अ, राज्य सरकारकडे करीत आहोत. हे प्रकरण फक्त पिंपरी चिंचवड शहरापुरतेच मर्यादित नाही, संपूर्ण राज्यामध्ये यांची टोळी कार्यान्वित आहे. संपूर्ण राज्यामध्ये यांचे नेटवर्क आहे जे जीएसटीचा कर घोटाळा करीत असते आणि या या- याला अनुसरून सगळे हवालाचे व्यवहार करीत असतात.